ह्या आंब्याचा आहे ना, हा आंबा एक
हम्म
हा आंबा दाव.
एक एक अर्धा किलो एक किलोचा होता आंबा,
कुठला?
हा बघ.
तेवढा झाला आहे. एक अर्धा, आता अर्धा किलोचा झाला आंबा.
ओ बाप रे, जबरदस्त.
आणि तो बघ एक आहे तिकडे.
हा आता अर्धा किलो, अर्धा किलोचा झाला आहे.
मित्रांनो हा आंबा बघा केवढा मोठा आहे. किती अननस आलेले?
चार आलेले.
चार आलेले.
हो,
चवीला कसे होते?
चवीला हे असतात तसे होते, पण ते छोटे छोटे होते रे.
चवीला चांगलं लागतात. पण ते
ते बाजारात भेटतात तसे ना मोठे, छोटे छोटे होते.
मोठे नव्हते, छोट्यातले होते. तर नमस्कार मित्रांनो, मी mandar gosavi आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण आलो आहोत राजबागमध्ये. मागे बघू शकता राजबाग आहे आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही राजबागचे मालक आलेले आहेत इथे. जबरदस्त एंट्री, खतरनाक. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, राज म्हाप्रलकर.
राज महाप्रलकर. ते मित्रांनो आज आहे ना आपण राजबागमध्ये फिरणार आहोत आणि बघणार आहोत राजबागमध्ये कोणती कोणती झाडं आहेत. आणि मित्रांनो आपल्यासोबत आहेत ना इथे आहे राज, या साईडला आहे कोण?
सागर,
सागर, इकडे आहे अथर्व आणि या साईडला आहे मित्रांनो आपली आजी आणि इकडे आहे आपला मित्र
अथर्व,
जय हे.
जहेश. तर तर चला मित्रांनो आपण यांना राजबागमध्ये फिरूया आणि बघूया कोणती कोणती झाडं लावलेली आहेत.
चलो.
तर जबरदस्त आपली एंट्री झालेली आहे राजबागमध्ये. आणि हा काय लावलेला आहे?
हा आता पावसाळ्यात भाजीपाल्यासाठी
पावसाळ्यात भाजीपाला लावण्यासाठी हे बनवलेलं आहे मांडव.
माती घालून ठेवले माती.
आणि या साईडला बघा इकडे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला नारळीचं झाड दिसतंय, इकडे नारळ आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता इकडे आहेत ना खूप मोठ्या मोठ्या ना नारळ आहेत आणि आंबे पण खूप आलेले आहेत ह्या वर्षी. आणि सागर बघा काय दाखवतो आपल्याला, काय आहे? घरटा. कोणाचा असेल?
पक्षी
नाही पक्षीचा, कोणत्या पक्षीचा?
नब्बकर रे जरा, नब्बकर.
चिमणी
सागर मी काय बोलतोय, हा कोणता मोराचा असेल काय?
नाही,
मग
मम्मीचा आहे तो.
चिमणीचा.
चिमणीचा मोरणार आहे त्याच्यामध्ये नाही काय?
चिमणीचा नाही, चिमणी.
एवढी
तर इकडे बघा जयस बघा काय करतोय. काय झालं जयस?
काय ना
मग
ए हे आंब दाव.
ए आंबा इंबा कुठे नका आता या
ए ए आंब दाव, आंब दाव, ते आंब दाव.
जयस आहे ना तो फुल तयारीमध्ये आलाय. जयस गपचूप गपचूप आंब्याच्या पाठीमागे हात टाकतोय.
केस करीन, केस करीन.
खाली खाली आंब दाव.
खाली आंबा. आजी बघा काय बोलते. आजी काय बोलतेस?
मारी गाडवे.
हे खाली आंबा आहेत त्याला.
खाली आंबा आहेत. तर आजी बघा आपल्याला ना आंबे दाखवते.
हे बघ आंबा आहे. भरपूर आहेत आंब बघा.
हे बघा खूप सारे आंबे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही या साईडला.
हा,
घातला.
तिकडे पण भरपूर आहेत.
ए सागर याला चावलीस का काय तू?
एक पिकत आलं का?
हा
पिकत आलंय नाही, तसाच आहे तो.
नाही चावलेलं नाही तुम्ही.
तर बघा मित्रांनो आंब्याचं झाड आहे ना ते छोटंसंच आहे आणि बघा आंबे आहेत ना एकदम खतरनाक लागलेले आहेत, जबरदस्त पूर्ण आंब्याने झाड भरलाय.
वरती पण, इकडे पण
राज हा कोणत्या जातीचा आंबा आहे?
ते बाजारात विकायला येतात ना लांबडेवाले, पोपट आंबे बोलतात ते, त्यातला आहे.
पोपट आंबे.
फक्त तीन वर्ष आलेत लावून.
लावून तीन वर्ष झालेली आहेत. आणि या आंब्याची जात कोणती आहे ना ती राजला.
ते पिकाय आलं तर तू हात लावून
तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बोला.
तर मित्रांनो ह्या आंब्याची जात आहे ना ती कोणती आहे ना ती काय माहिती नाही, कारण का आपले मालक आहेत ना थोडे नवीन आहेत, त्याच्यामुळे त्यांना जास्त काय अशी डिटेल्स नाही. राज आहेत बरोबर ना?
मग हे मम्मीसला घेऊन यायची ना इथे.
तर मित्रांनो या साईडला बघा इकडे ना आंब्याची लॉटरीच लागलेली आहे.
अर्धा डझन आहेत.
किती बघा आंबे आहेत, अर्धा डझन आंबे इथेच आहेत.
सहा आंबे अर्ध.
आणि खाली पण दाव.
मस्त. हे बघा पूर्ण झाड आंब्याने भरलाय.
राज, किती आंबे असेल रे एका झाडावरती? या
मध्ये मध्ये हा त्या आंब्यावर असतील तीन तीन डझन.
तीन डझन
हम्म, पहिले तीन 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 चार डझन असतील.
नाही, पूर्ण भरलेलं दिसतं रे मला.
चार डझन
मोजायला गेलं तर किती आंबे असतील?
पहिले साडेतीन डझन काढले ह्याच्या अगोदर. पहिले दोन दोनदा येतो आंबा. एकदा गणपती आलेला आणि आता आला.
हो, वर्षातून वर्षातून दोनदा येतो.
हो, वर्षातून दोनदा येतो.
जबरदस्त. हा आंबा आहे ना तो वर्षातून दोनदा येतो.
हे चार पाच डझन इकडं पण आहेत.
मस्त. काय इकडे आहे?
ही मोसंबी
ही लिंबी आहे, लिंबी आहे ही.
लिंबी. लिंबी आहे की मोसंबी आहे?
मोसंबी लावली झालेल्या मोसंबी
मोसंबी आहे. हा, मोसंबी मोसंबी आहे,
आजी बघा काय बोलते, लिंबी पण आहे मोसंबी.
मोसंबी आहे, मोसंबी आहे, हा,
झालेल्या चार.
चार झालेला.
मोसंबी आहे.
हो, चार झालेल्या.
मस्त. कुठं दिसत नाही,
हम्म.
आता ना सीझन
नाही आता नाही आले, नाही
काढलेला.
गेला त्यांचा.
आले नाही ते. हे बघ
ओके,
आता हा दुसरा आंबा आहे,
आंबा आहे. हा आंबा आहे.
हा आहे दुसरा आंबा. तर सर्वात पहिलं ना मित्रांनो तुम्हाला दाखवतो किती झाड आहेत ती.
हा, आंबा ह्याच्यावर पण आहेत आंबे.
स्टार्टिंगला आपण तो आंब्याचा झाड बघितला. इकडे दोन नारळ आहेत मस्त. इकडे आहे लिंबूचं झाड, लिंबू ना संत्रा आहे ना, संत्रा.
संत्रा. आणि हे नवीन लावले, गेल्या वर्षी लावले.
तर मित्रांनो या साईडला ना ती दोन छोटी नवीन आंब्याची झाडं लावलेली आहेत, गेल्या वर्षी लावलेली आहेत ना,
हा, गेल्या वर्षी लावले, गेल्या पावसाळ्यात लावले. हा एक लावला, एक लावलाय.
गेल्या पावसाळ्यात. जबरदस्त. आणि या साईडला आहे फणस.
फणस ही पण गेल्या वर्षी लावलेली आहे.
तिकडे काय आहे तो चिकू.
तिकडे चिकू, तो भरपूर टायमाचा आहे. तो आहे ती नारळ.
जबरदस्त. हां, या साईडला नारळ. नारळ एकूण किती आहेत
हा, दहा दहा नारळ आहेत, दहा नारळ आहेत.
मित्रांनो? एकूण आहेत ना ते दहा नारळाची झाडं आहेत.
आंबे सांगतो बघ, एक दोन
ते आता बारीक आहेत ते मोठे.
बारा आंबे
तर आंब्याची झाडं आहेत ना ती बारा आहेत आणि बारा वेगवेगळ्या आंब्याची जाती आहेत ना, वेगवेगळ्या आंब्याची झाडं आहेत आहेत.
वेगळे वेगळे. एक फक्त ह्या आंब्याचा आहे ना, हा
हम्म
हा आंबा बघ, हा आंबा दाव.
आंबा एक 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 अर्धा किलो एक किलोचा होता आंबा,
कुठला?
हा बघ,
तेवढा झाला. एक अर्धा, आता अर्धा किलोचा झाला आंबा.
ओ बाप रे, जबरदस्त.
आणि तो बघ एक आहे तिकडं.
हा आता अर्धा किलो अर्धा किलोचा झालाय.
मित्रांनो हा आंबा बघा केवढा मोठा आहे, अर्धा किलो.
आता अजून वाढायचे, त्याला वाढ अजून.
किती किलो होता तो?
तो एक किलोचा होतो गेल्या वर्षी, एक किलोचा एक भरलेला.
मस्त.
ए तो बघ एक आहे. हा बघ इकडे एक आहे.
काय बोलते सजी?
हा एक इथं
इकडे बघा जयेश, तू काय करतोस?
हाय. हा बघ
तर मित्रांनो इथे पण बघा, इथे पण बघा केवढा मोठा आंबा आहे, जबरदस्त एकदम.
अरे पाणता ना आधी
हा इकडं ही कढीपत्ता दाव.
राजा की आंब्याच्या झाडावर आंबे किती आहेत?
ह्याच्यावर एक एकच डझन आहेत रे.
एक डझन म्हणजे बारा आंबे.
ते पण मो मोजून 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 घेतले तरी एक डझन होतील.
बारा
यंदा या वर्षी जास्त नाही आलं, गेल्या वर्षी भरपूर होते.
बरोबर. तर मित्रांनो ह्या आंब्याच्या झाडावरती ना बारा ते तेरा आंबे असतील एकूण मिळून.
या वर्षी फवारणी नाही केली. त्यांचा टाइम असतो तेव्हा फवारणी नाही
हा काय घेऊन आला?
कढीपत्ता आहे,
पिकलेले ते?
पिकले तयार आहेत आंबे, हे तयार आहेत, पण ते खराब होऊन पडलेत.
पिकलेले आहेत? जबरदस्त एकदम.
पडला आहे,
अरे तयार झाले एकदम.
ते डेट डेटला झाला. हा कडुलिंबाचा झाड,
खराब आहे. ए हा
कडुलिंब
कडुलिंब गेल्या वर्षीच लावला आपण.
हा कढीपत्ता ना,
जबरदस्त.
नाही, कडुलिंब
कडुलिंब आहे तो, कडुलिंब जबरदस्त.
कडलिंब आहे. हा कडलिंबाचा पाला. हा ते भा तांदला बिनला टाकतात हा पाला, म्हणजे कीड बीड पत्र नाही पडत.
टाकतात काय? हम्म. हा कोणता झाड होता?
हा ताडीचा होता.
ताट ताट ताट
ताडीचा.
हम्म दोन होते
ताडीचा.
दोन होते काय?
पण निघायचे,
चालून टाकलेला.
हम्म.
एक एक मडका भेटायचा रोज.
हम्म जबरदस्त.
आता नाही होत, टाकून टाकलं.
मित्रांनो खूप सारी झाडं आहेत आणि जास्त करून आंब्याची आणि नारळीची झाडं खूप आहेत.
हं.
तर आपण आहे ना एवढा भाग कव्हर केला, इथून ते तेवढा भाग. अजून आहे ना हा समोरचा भाग बाकी आहे, तर तिकडे मी फिरून येऊया.
हा हा आंबा ह्या वर्षी झालाय.
कोणता हा आंबा?
हा हा पूर्ण भरलाय बघ वरती.
हम्म.
हा कलबी आहे, हा कलबी आहे.
आपण आलाय हो हा.
मला हाच आंब्याचं झाड मोठा दिसतो रे, बाकी सगळे हाईटनी छोटे आहेत.
नाही हेच
छोटे आळे म्हणजे त्यांची हाईटच तेवढी आहे.
हाईटच तेवढी.
आता हा बघ केवढूसा आहे, ह्याच्यावर बघ किती आले.
हा हम्म जबरदस्त.
हे बघ खालती तीन.
एकाच लाईनीत बघा किती, हे बघा किती आंबे आहेत, जबरदस्त.
ना आपण मोठा होतो आंबा, मोठा होतो आपण आंबा.
उजळलं
आपण एक एक दीड किलोपर्यंत होईल.
आपण हे अर्धा एक किलोचा होतो.
हम्म. आणि या लाईनीत काय आहेत?
आणि ते झाडं फुलांची झाडं आहेत.
फुलांची झाडं.
हा
मला फक्त गुलाबच दिसतोय,
गुलाबाचा फुलाचा
गुलाब आहे म्हणजे गुलाबच आहेत सगळे, पण वेगळे वेगळे आहेत.
सगळे गुलाब आहेत,
लाल, पिवळा, व्हाईट व्हाईट सगळा आहे तो. पिंक पिंक.
वेगवेगळ्या कलरचे गुलाब आहेत इथे.
हा
पण सध्या त्यांची कंडिशन थोडीशी <laughs> पाण्याची मित्रांनो आपल्या गावी आहे ना टंचाई असल्यामुळे ना झाडांना पुरेसा पाणी भेटत नाही.
बेकार आहे. पाण्याची इथे टंचाई आहे.
ते
तर मित्रांनो झाडाला पाणी घालणारे इकडे सागर. सागर व्यवस्थित घालतोस ना झाडांना पाणी?
हा.
पक्का
पाणी नाही भेटत दोन दोन दिवस.
पाणी नाही भेटत? कुठे जाऊया आता?
या आता इकडं.
तो समोरचा काय पेरू आहे का?
हो पेरू आहे.
गोड पेरू.
हा पेरू.
इथे आहे हा पेरूचं झाड. पेरू ते पेरू येतात काय
पेरू आता येऊन गेले, सीझन गेला पेरूंचा.
हे बघ पडलं तो खाली.
आजी? हे काय आहेत?
अननस आहेत.
अननस.
हा
तर मित्रांनो या साईडला चार अननसची झाडं आहेत, झाडच बोलू शकतो ना.
अननस. हा झाड जास्वंद झाड आहे.
आणि तिकडे आहे जास्वंदीचं झाड, पण तो छोटा आहे भरपूर. आणि या साईडला आंबा आहे.
अननस आलेलं ते खाल्लं मी.
किती अननस आलेले?
चार आलेले.
चार आलेले.
हो
चवीला कसे होते?
चवीला हे असतात तसे होते, पण ते छोटे छोटे होते रे.
चवीला चांगलं लागतात. ते
ते बाजारात भेटतात तसे ना मोठे, छोटे छोटे होते.
मोठे नव्हते, छोट्यातले होते वाटतं.
आणि हमदोची बोरं असतात ना,
बाबू नख लागू नको, नख नको लावू.
हंदोबाची बोराचं झाड, बाप रे जबरदस्त, मी पहिल्यांदा बघतोय.
होतात दरवर्षी, दरवर्षी होतात, दरवर्षी होतात.
तर मित्रांनो हे आहेत ना ते
सैदाला पण
काय ते
हंदोबाची बोर आहेत ना, त्याचं झाड आहे,
हमदो.
होता
जबरदस्त. मी पण पहिल्यांदाच बघतोय. हे कढीपत्ता आहे ना?
हा कढीपत्ता, कढीपत्ता आणि हा एक आंबा आहे.
कढीपत्ता
हा पण हा पण वेगळ्या जातीचा आहे.
नाही हा राग नाही
जबरदस्त, एकदम मोठा आंबा आहे. एवढे लटकतात कसे ना ते?
हा अरे गेल्या वर्षी खाली टेकलेली येड्या पूर्ण फांदी तुटल्या, तेव्हा त्याची फांद
त्यांचं किती किलो वजन आहे पूर्ण जमिनीवर?
वरती चढाई नको, व- खालनच काढायला पाहिजे.
तुटली. खालनाच काढायचे म्हणजे हातात सगळे येतील एवढे बुक्के
हां
सगळं हातात येण्यासारखं.
आंबे.
हम्म
आपण हा यावर्षी आला नाही, हा अर्धा एक डझन भेटेल फक्त त्याच्यावर.
हम्म.
बरोबर.
आणि आता इथे मस्त की फार्म हाऊस होते,
हा इथं घर बांधता येईल.
फार्म हाऊस होते
आता इकडेच राहणार.
इथे. किती घर बांधतायत?
त्या गावात छे, गावात नाही,
नाही पण हा एक घर आहे की दोन घर आहेत?
एक
एक एक घर आहे
मोठाच ना एकदम.
एक आहे तो एक
एकदम मोठा.
हे बांबू कोणाचे आहेत?
मामा त्यांचे
ते काकूच
म्हणजे ते आपल्या इलाक्यामध्ये आले तर आपले.
त्यांचे आपल्या इलाक्यात आलं तर आपलं, आपल्या इलाक्यात आपण सोडायचं नाही.
आपल्याकडे नाही, ते आपल्याकडे नाही, त्यांचं आहे ते.
आमच्या इलाक्यात आले संपला विषय.
<laughs>
तर
तर मित्रांनो या राजबागमध्ये ना खूप सारी झाडं आहेत आणि जास्त करून आहेत ना ते आंब्याची आणि नारळीची आहेत. तर बाग बघा मित्रांनो आहे ना खूपच स्वच्छ आहे आणि रेग्युलर आहेत ना आपले जे मालक आहेत ते ह्याची निगा राखतात, त्याच्यामुळे ही बाग आहे ना एकदम सुंदरच आहे. छोटीशीच आहे पण एकदम खूप मस्त आहे. मागे बघा, मागे आहे ना फाट्यांसाठी हे काय केलेलं आहे, खोपी खोप केलेली आहे आणि फाटी भरून ठेवलेली आहे.
खोपी. खूप.
काय जे आहे
ही कोंबडी इथे ह्याच्यामध्ये टाकायची, ठेवायची.
कोंबडी टाकण्याचा
कोंबड्यांचा खुराडा बनवलेला.
मग कुराडा.
खुराडा जबरदस्त एकदम.
हा.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण जशी आपली तिजोरी असते आपली पैसे ठेवायची, तशी ही कोंबड्यांना ठेवायची तिजोरी बनवलेली आहे. <laughs> जबरदस्त. किती लाखाची आहे?
अरे फक्त तीन अडीच अडीच एक हजारच झाले ते.
अडीच हजारामध्ये ही आपली तिजोरी झालेली आहे, जबरदस्त. आणि हे काय आहे साईडला?
इकडं अरे कोंबड्या, कोंबड्यांचा आहे तो घर.
कोंबड्याचं घर. जबरदस्त मित्रांनो, कोंबड्यांसाठी बघा केवढा मोठा घर बांधून ठेवलेला आहे.
बघ कोंबड्यांचा मग केवढा घर आहे अड्या. आता रेती ठेवले,
इथे माणसांना राहायला जागा नाही.
आता रेती ठेवलेली आहे, रेती.
आता रेती ठेवले.
आता सध्या काम चाललंय ना.
सगळे हातेरा, सगळे कलमातले हातेरा सगळे इकडं असतात.
हां, पण ही मेन रूम हाय कोणती?
ही अरे अशीच बनवलेली
अशीच अशीच
हां
ती म्हणजे स- कलमातला चांगला सामान बिमान ठेवायला.
बनवलेली आहे.
हां. तर राज, या बागेमध्ये सर्वात पहिले झाडं कधीपासून लावायला सुरुवात केलीत?
एकोणीसशे सत्त्याण्णव.
एकोणीसशे सत्त्याण्णवपासून सुरुवात झाली.
हा हो. हा, तेव्हा फक्त चार पाचच होती झाडं.
आणि तेव्हा किती झाडं होती? चार पाच झाडं.
हा, पण मेन मेन होती. नंतर मग आता चार पाच वर्ष झाली सगळी झाडं लावलेत. आणि गेल्या वर्षी सहा झाडं लावलीत, ह्या वर्षी सहा झाडं, म्हणजे दरवर्षी सहा सहा झाडं लावतोय.
बरं बरं बरोबर. म्हणजे जसे जसे वर्ष गेले तसे तसे दोन चार दोन चार झाडं वाढत गेलात.
हा हा, दोन चार दोन चार.
तर आता मित्रांनो ही मोजकीच झाडं आहेत आणि दरवर्षी मित्रांनो नवीन नवीन झाडं लावण्याचा प्रयत्न करतायत आपले राज. तर खूपच मित्रांनो खूप सुंदर अशी बाग आहे, मजाच आली ही बाग बघून. आणि आजी मजा आली काय तुला?
हा, मजा मजा आली.
हां, मजा आली बघून. तर इकडे आहे आपला हा अथर्व. अथर्व तुला मजा आली?
हो.
मजा आली. जयेश मजा आली काय तुला? तू तर मस्तच मक्का करून टाकलेला आहेस. तर चला मित्रांनो, खूप सुंदर अशी आपण ही राजबाग बघितलेली आहे. तर आज खूपच मजा आली मित्रांनो, आजीला पण फिरवली इकडे. तर चला आता ह्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करूया मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.